नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण जानेवारी दोन हजार सव्वीस मधील एक हायकोर्टाचा आपण न्याय निर्णय पाहणार आहोत. सदरचा न्याय निर्णय हा R T I, right to information, माहिती अधिकार कायदा या विषयाशी संबंधित आहे. तर मित्रांनो, आपण एक ओरिसा हायकोर्टाची जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये एक केस पाहणार आहोत. या केसमध्ये जो पिटिशनर होता त्या पिटिशनरला राज्य माहिती आयोग ओरिसा यांनी त्याला बंधने घातली होती व तो वर्षामध्ये केवळ माहिती अधिकाराचे बारा अर्जच दाखल करू शकतो. तसेच त्याच्यावरती हे पण बंधन घातलं घालण्यात आलेलं होतं की तो चालू वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा यापुढे अर्ज करू शकणार नाही, असं राज्य माहिती आयोगाने या पिटिशनरवरती बंधनं घातली होती. आणि नंतर तो पिटिशनर हायकोर्टामध्ये उच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाने सदर स्टेट इन्फॉर्मेशन कमिशन म्हणजेच की राज्य माहिती आयोगाचा निर्णय हा अनजस्टिफाईड आहे, अगेन्स्ट the rule आहे. त्यामुळे अशा प्रकारचा निर्णय हा राज्य माहिती आयोग हा लादू शकत नाही, देऊ शकत नाही. म्हणून सदरचा राज्य माहिती आयोगाचा निर्णय हा माननीय उच्च न्यायालयाने सेट असाइड करून, रद्द करून पिटिशनर यांना जी काही माहिती आहे, माहिती हवी आहे ती देण्याचे आदेश दिलेले आहेत. तर मित्रांनो, चित्तरंजन सेठी विरुद्ध राज्य माहिती आयोग ओरिसा ही ओरिसा हायकोर्टामध्ये ही रिट पिटिशन ही याचिका दाखल होती. सदर याचिका ही माननीय न्यायमूर्ती आर पट्टनायक यांच्यासमोर ही चाल चालवली गेली. आणि सदरच्या याचिकेमध्ये थोडक्यात जर त्या केसमधील घटना काय होती त्याची थोडक्यात जर आपल्याला पार्श्वभूमी पाहायची असेल तर त्यामध्ये मित्रांनो, तो जो पिटिशनर होता उच्च न्यायालयात आलेला, तो जो अर्जदार होता त्याने तेथील माहिती अधिकारी यांच्याकडे माहिती मागितली होती. त्यानंतर ती सदरची माहिती ही काही प्रमाणात त्यांना देण्यात आली व काही प्रमाणात ती नाकारण्यात आली. त्यानंतर अपीलीय न्याय अपीलीय अधिकारी आणि त्यानंतर राज्य माहिती आयुक्त यांच्याकडे हे सदरचं प्रकरण गेल्यानंतर राज्य माहिती आयोग यांनी सदर पिटिशनर हा नेहमी आणि सतत अर्ज करतोय किंवा तो अर्ज करण्याच्या तो सवयीचा आहे, या कारणास्तव त्या पिटिशनरवरती, त्या अर्जदारावरती काही रिस्ट्रिक्शन्स, काही बंधनं घातली होती.
बंधनं अशी घातली होती की तो अर्जदार, तो पिटिशनर या वर्षामध्ये आता यापुढे कुठल्याही प्रकारचा तो अर्ज देणार नाही, माहितीचा अर्ज दाखल करणार नाही, माहिती मिळण्याकरिता कुठलाही अर्ज देणार नाही त्या कॅलेंडर इयरमध्ये, म्हणजे त्या चालू वर्षामध्ये. तसेच मित्रांनो, त्याला दुसरी एक संधी देण्यात आली होती की तो जास्तीत जास्त बारा अर्ज एका वर्षामध्ये कुठल्याही माहिती अधिकाऱ्यासमोर दाखल करू शकतो, बारा पेक्षा जास्त अर्ज त्याला दाखल करता येणार नाहीत. अशा प्रकारचा अजब आणि गजब निर्णय हा राज्य माहिती आयोगाने या पिटिशनरवरती लादला होता. परंतु सदरचा निर्णय हा पिटिशनर यांना त्या अर्जदाराला मान्य नसल्यामुळे त्याने सदरचे रिस्ट्रिक्शन्स जे स्टेट इन्फॉर्मेशन कमिशन म्हणजे की राज्य माहिती आयोगाने लावलेले होते ते सदरचे restrictions restrictions was not justified and the said restrictions was not tenable in the eye of law. म्हणजेच की सदरचे लावलेले निर्बंध हे कायद्याच्या दृष्टीने हे योग्य नसून अयोग्य आहेत, तसेच ते कायद्याच्या चौकटीत न बसणारे आहेत. म्हणून सदरच्या अर्जदाराने उच्च न्यायालयामध्ये एक रिट याचिका दाखल करून त्या याचिकेमध्ये राज्य माहिती आयोगाला पार्टी केली. तर सदर याचिकेची सुनावणी करत असताना माननीय उच्च न्यायालय यांनी सर्व बाबी या गृहीत धरल्या, त्या प्रकरणाच्या फॅक्ट्स पाहिल्या. त्या प्रकरणाच्या फॅक्ट्स पाहिल्यानंतर माननीय न्यायालयाने माननीय उच्च न्यायालयाने असे आदेश दिले राज्य माहिती आयोगाला की राज्य माहिती आयोगाने जी काही पिटिशनरला माहिती आवश्यक आहे, रिक्वायर्ड आहे, ती देण्यात यावी. तसेच excepting the ones already supply the rest should be share, म्हणजेच की जी काही माहिती मागितलेली होती त्यापैकी अर्धवट माहिती जी दिलेली आहे ती माहिती वगळता जी माहिती तुम्ही दिलेली नाही ती माहिती द्यावी म्हणून असे सुद्धा माननीय उच्च न्यायालय यांनी राज्य माहिती आयोगाला आदेशित केलेले आहे. तसेच राज्य माहिती आयोग अशा प्रकारचे कुठलेच इलिगल आणि against the provision of law असलेले कुठलेही आदेश असे हे एखाद्या पिटिशनर वरती लादू शकत नाही. जरी तो पिटिशनर हा त्याचे हॅबिट असेल किंवा तो दैनंदिनी अशा प्रकारचे अर्ज करण्याचा सवयीचा असेल तरी देखील अशा व्यक्तीला देखील आपण अर्ज दाखल करण्यापासून थांबवू शकत नाही, तसेच अर्ज दाखल करण्यासाठी मर्यादा लादू शकत नाही, हे सुद्धा माननीय उच्च न्यायालय यांनी या न्याय निर्णयामध्ये सांगितलेले आहे. तो नंबर ऑफ ऍप्लिकेशन एका वर्षामध्ये दाखल करू शकतो, त्याला वर्षभरामध्ये काही मोजकेच ऍप्लिकेशन अर्ज दाखल करू शकतात, अशा प्रकारचं रिस्ट्रिक्शन हे लादलं जाऊ शकत नाही असं हायकोर्टाने स्पष्टपणे या न्याय निर्णयामध्ये सांगितलेलं आहे. या केसमध्ये entire information had not been provided to the petitioner, म्हणजे की या केसमध्ये त्याने जी काही संपूर्ण माहिती मागितली होती ती देण्यात आलेली नव्हती. त्यामुळे माननीय उच्च न्यायालय यांनी अशा प्रकारचा राज्य माहिती आयोगाला कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार नाही, तसेच एखाद्या माहिती अधिकार कार्यकर्त्या किंवा माहिती अधिकार अर्ज करणाऱ्या अर्जदाराला तुम्ही या वर्षी आता यापुढे कुठलाच अर्ज दाखल करायचा नाही असे बेकायदेशीर रिस्ट्रिक्शन्स निर्बंध लादू शकत नाही. तसेच त्याला विशिष्ट कालावधी करता किंवा एखाद्या वर्षा वर्षाच्या कालावधीमध्ये केवळ बाराच अर्ज तुम्हाला दाखल करण्याची आम्ही परवानगी देतोय किंवा आज्ञा आदेश देतोय. अशा प्रकारचे आदेश हे बेकायदेशीर असून इलिगल असून अनजस्टिफाईड आहेत आणि लिगली टेनेबल नाहीत. या ग्राउंडवरती माननीय उच्च न्यायालय ओरिसा हायकोर्ट यांनी सदरचा राज्य माहिती आयोगाचा निर्णय हा रद्द करून त्या अर्जदारास ताबडतोब उर्वरित जी काही माहिती शिल्लक आहे ती देण्याचे आदेशित केलेले आहे. तर मित्रांनो, जे कोणी माहिती अधिकार कायद्याअंतर्गत माहिती मागत असतील तर हे ओरिसा हायकोर्टाचे सायटेशन हा ओरिसा हायकोर्टाचा न्याय निर्णय हा प्रत्येक ज्युडिशरीवरती देशामधील कुठलीही न्यायव्यवस्था असो, राज्यामधील कुठलाही कोणत्याही राज्यामधील माहिती आयोग असो, कारण हा केंद्राचा माहिती आयोग कायदा हा लागू आहे देशभरामध्ये, त्यामुळे अशा प्रकारचे न्यायालयाचे सायटेशन्स न्याय निर्णय हे सर्व ठिकाणी लागू होतात. त्यामुळे अशा प्रकारचा जर बेकायदेशीर आदेश एखादा राज्य माहिती आयोग करत असेल तर त्यावेळेस आपण हे चित्तरंजन शेट्टी वर्सेस राज्य माहिती आयोग ओरिसा हे सायटेशन आपण त्या ठिकाणी जरूर द्यावे. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर आपण Advocate pravin wagh हे यूट्यूब चॅनल लाईक करावे, शेअर करावे आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.